नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK 24 या मराठी एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, सार्वजनिक आरोग्य विभाग भरती 2023 आणि 24 गट क गट ड म्हणजेच ग्रुप डी आणि ग्रुप सी निकाल कसा लागेल, कट ऑफ आणि पुढील प्रक्रिया काय असणार आहे. तर पहा, जेव्हा द्वितीय उत्तर तालिका म्हणजेच अंतिम उत्तर तालिका आणि त्यानंतर गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आलेली होती, तेव्हा आपण एक व्हिडिओ घेऊन आलो होतो की निवड प्रक्रिया कशी होणार आहे म्हणून. म्हणजेच निवड प्रक्रियेसंदर्भात जाहिरातीमध्ये ज्या ज्या गोष्टी नमूद होत्या त्या संपूर्ण आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला होता. तरीसुद्धा आपल्याला काही अशा कमेंट्स आलेल्या आहेत की ज्यामधून प्रक्रिया जी आहे ती क्लिअर झालेली नाही किंवा त्यातल्या काही गोष्टी सांगूनसुद्धा त्याचा उपयोग झाला नाही असं आपल्याला वाटते. पण पर्सनली कमेंटला उत्तर देण्यापेक्षा आपण हा एक व्हिडिओज घेऊन आलो आहोत. तर त्यामध्ये आपण पाहणार आहोत की निकाल कशा पद्धतीने लागू शकतो, त्यानंतर कट ऑफ आणि पुढील प्रक्रिया काय असणार आहे, म्हणजे कुठपर्यंत आपली प्रक्रिया आलेली आहे आणि यापुढच्या आता स्टेप्स कोणत्या असतील, त्यामुळे आणि रिझल्टला का वेळ लागत आहे ते सुद्धा. तर पहा मित्रांनो, आपण सर्वप्रथम एक डेमो जो आहे तो आपल्या जाहिरातीमधलाच घेतलेला आहे. ज्या ज्या व्हॅकन्सीज आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, नागपूर मेंटल हॉस्पिटल नागपूर. म्हणजेच या ठिकाणी आपण फक्त फॉर एक्झाम्पल जे आहे ते सांगण्याचा प्रयत्न करण्यासाठी हे जाहिरातीमधला एक पार्ट घेतलेला आहे. तर पहा, क्लास 4 म्हणजे गट ड बाबत आपण बोलणार आहोत. तर यामध्ये पहा, या कॉलममध्ये तुमच्या कॅटेगरीज दिलेल्या आहेत, SC, ST, VJNT, NTB, NTC, open, OBC, पूर्ण पूर्ण ज्या कॅटेगरी आहेत ते या फर्स्ट कॉलममध्ये नमूद केलेल्या आहेत कॅटेगरी अंतर्गत. पण पहा, ह्या ज्या पॅरलल चाललेल्या आहेत ह्या समांतर आरक्षण असलेल्या कॅटेगरी आहेत. म्हणजे पहा, फिमेल झालं, एक्स सर्व्हिसमॅन झालं, स्पोर्ट पर्सन झालं, तर ह्या समांतर चालतात. तर पहा, SCचं आपण उदाहरण या ठिकाणी घेऊया. SC कॅटेगरीच्या म्हणजे नागपूर मेंटल हॉस्पिटलसाठी एकूण जागा आहेत 14. टोटल जागा किती आहेत? 14. त्यापैकी जनरलमध्ये आहेत 5. जनरल म्हणजे काय? सर्वसाधारण. SC कॅटेगरीमधील जे सर्वसाधारण असतील त्यांच्यासाठी SC कॅटेगरीच्या 14पैकी 5 जागा ज्या आहेत त्या सर्वसाधारणसाठी आहेत. त्यानंतर फिमेल रिझर्वेशन 30% असल्याकारणाने या ठिकाणी 4 जागा ज्या आहेत त्या महिलांसाठी राखीव आहेत. म्हणजे SCच्या एकूण जागा आहेत 14, त्यापैकी सर्वसाधारणसाठी 5 आणि महिलांसाठी 4. त्यानंतर पहा, एक्स सर्व्हिसमॅनसाठी 2, स्पोर्ट पर्सनसाठी 1, त्यानंतर प्रोजेक्ट अफेक्टेडसाठी म्हणजे प्रकल्पग्रस्त आपण त्यांना असं म्हणतो 1, यानंतर अर्थक्वेक म्हणजे भूकंपग्रस्तसाठी तर इथं जागा नाही आहे, त्यानंतर पार्ट एम्प्लॉईसाठी 1 जागा आहे. तर एकंदरीतच तुम्ही पाहू शकता ह्या एकूण 14 जागा ज्या आहेत त्या टोटल दिलेल्या आहेत. नंतर ऑर्फन चिल्ड्रनसाठी या ठिकाणी 1 जागा जी आहे ती दिलेली आहे. तर पहा, एकंदरीत 14 जागेपैकी काय आहे, सर्वसाधारणसाठी फक्त 5 जागा आहेत आणि समांतर आरक्षणच्या ज्या कॅटेगरी आहेत त्यांच्यासाठी जे आहे ते जागांची विभागणी झालेली आहे. तर पहा, आता रिझल्ट जो तुमचा लागणार आहे तो कशाच्या बेसिसवर लागणार आहे की तुमच्या कॅटेगरीच्या जागा किती आहेत त्यावर. म्हणजे तुम्ही ज्या कॅटेगरीतून अर्ज केलेला असेल किंवा आणखी पॅरल म्हणजे समांतर आरक्षणामध्ये सुद्धा तुम्ही जर बसत असाल आणि तुमच्या कॅटेगरीची तुम्ही केलेल्या जिल्ह्यात किती जागा आहेत त्यावरून तुमचा रिझल्ट जो आहे तो ठरणार आहे किंवा त्यावरून तुमचा जो कट ऑफ आहे तो ठरेल. तर पहा, या ठिकाणी जी यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे तुम्ही पाहू शकता, या यादीमध्ये सर्व महत्त्वपूर्ण माहिती आहे. म्हणजे सिरियल नंबर आहे, त्यानंतर ॲप्लिकेशन सिक्वेन्स नंबर आहे, त्यानंतर रोल नंबर आहे, ॲप्लिकेशन नेम आहे, मार्क आफ्टर ऑब्जेक्शन आहेत म्हणजे अंतिम ॲन्सर कीनुसार तुम्हाला मिळालेले गुण आहेत आणि सर्वात शेवटी आहेत नॉर्मलायझेशन झालेले मार्क. पण पहा मित्रो, या दोन महत्त्वाच्या गोष्टींची कमतरता आहे. एक ती म्हणजे तुमची डिस्ट्रिक्ट, ज्याला आपण तुमचा जिल्हा म्हणतो, तर डिस्ट्रिक्ट म्हणजे जिल्हा नमूद नाही आणि दुसरं म्हणजे कॅटेगरी नमूद नाही. या दोन गोष्टी ज्या आहेत मेन ते या यादीमध्ये आपल्याला दिसत नाही. या गुणवत्ता यादीमध्ये ते दोन कॉलम आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेले नाही. तर पहा, त्यामुळेच काय होऊन जातं की कोणत्या जिल्ह्यात कोणत्या उमेदवाराने किती मार्क घेतलेले आहेत हे एक्झॅक्ट डाटा जो आहे तो उपलब्ध नाही आहे. गुणवत्ता यादी जरी प्रसिद्ध झालेली असली तरी एक्झॅक्ट त्या उमेदवाराने कोणत्या जिल्ह्यात अर्ज केलेला आहे हे आपल्याला माहीत नाही. आणि ग्रुप डीचा कट ऑफ जो आहे किंवा जी निवड यादी लागणार आहे ती जिल्ह्यानुसार लागणार आहे, म्हणजे जिल्हा निहाय गुणवत्ता यादी जी आहे ती प्रसिद्ध होणार आहे आणि त्या जिल्ह्यामध्ये त्या कॅटेगरीच्या जागा किती आहेत त्यावरूनच तुमचा जो कट ऑफ आहे तो ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही जर आता कट ऑफ संदर्भात काही व्हिडिओ बघितले असतील तर अंदाजे एक सरासरी आपण व्यक्त करू शकतो की 150 प्लस किंवा 160 प्लस आपण हे कट ऑफवर व्हिडिओ बनवलेलाच आहे. तर त्यामध्ये पहा 180, 170, 160 आपण अशा मार्क जे आहे ते ठरवलेले कॅटेगरीनुसार, पण डिपेंड करते की तुमच्या जिल्ह्यात उमेदवारांनी कोणत्या कॅटेगरीचा उमेदवार आहे, त्या उमेदवारांनी किती मार्क्स घेतलेले आहेत, तुमच्या जिल्ह्याचा टॉपर किती आहे, तुमच्या जिल्ह्यात जागा किती आहे, त्यावरूनच तुमचा कट ऑफ जो आहे तो ठरणार आहे. त्यामुळे एक्झॅक्ट कट ऑफ कोणीही सांगू शकत नाही. गट डचा क्लास 4च्या ज्या पोस्ट आहेत त्याचा एक्झॅक्टली कट ऑफ जो आहे मित्र तो काढणं एवढं तरी साहजिक नाही किंवा शक्य नाही आहे, कारण की खूप त्यात व्हेरायटीज आहेत, म्हणजे कॅटेगरी आहे, समांतर आरक्षण आहे, जिल्हा आहे, त्या जिल्ह्यात आलेले अर्ज आहेत, त्या जिल्ह्यातील उमेदवारांनी मिळालेले मार्क्स आहेत. तर पहा यामुळे काय होऊ शकतं, एखाद्या जिल्ह्याचा कट ऑफ जो आहे तो कमीही येऊ शकतो आणि एखाद्या जिल्ह्याचा कट ऑफ जो आहे तो जास्त येऊ शकतो. आता म्हणत असाल की ज्या ठिकाणी अर्ज जास्त आलेले त्याचा कट ऑफ जास्त जाईल, अर्ज जिथं कमी आलेले आहे त्याचा कट ऑफ कमी जाईल. पण पहा मित्र, त्या जिल्ह्यात ते उमेदवार किती मार्क्स घेतात हे सुद्धा महत्त्वाचं आहे. अर्ज जास्त आले म्हणून कट ऑफ वर जाईल अशातलाही प्रकार नाही आहे. अर्ज आलेल्या उमेदवारांनी जास्त मार्क घेणंही गरजेचं आहे. कुठपर्यंत आलेली आहे तर तुम्ही पाहू शकता गुणवत्ता यादी जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे, पण तात्पुरती निवड यादी याच्यानंतर लागणार आहे. त्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि मग अंतिम निवड यादी प्रसिद्ध होईल. म्हणजे सध्या तुमची तात्पुरती निवड यादीच येणं गरजेचं आहे, त्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि शेवटी लागणार आहे अंतिम निवड यादी. आणि पहा एक चर्चा सुरू आहे ती म्हणजे वेटिंग लिस्टची. तर पहा मित्र, वेटिंग लिस्ट लागणे सुद्धा गरजेचे आहे, कारण की आता सध्या ज्या भरत्या आलेल्या आहेत त्या एकदम बल्कमध्ये भरत्या आलेल्या आहेत. आपण पाहू शकता की विविध डिपार्टमेंटच्या जागा ज्या आहेत त्या निघलेल्या आहेत आणि ज्यांचं जास्त क्वालिफिकेशन आहे त्यांनी इतर ठिकाणी सुद्धा अर्ज केलेले आहेत. त्यामुळे जर काय होऊ शकतं, इतर डिपार्टमेंटचे निकाल किंवा त्यांचं जर जॉईनिंग वगैरे देण्यात आलं अगोदर तर यामध्ये जे वेटिंग लिस्टवर असतील त्यांच्यासाठी जागा जी आहे ती खुली राहू शकते. तर त्यामुळे वेटिंग लिस्ट लागणं गरजेचं आहे, कारण की पुन्हा पुन्हा भरती येणं हे शक्य नाही. भरती आपल्याला माहितीच आहे की या अगोदर किती वर्षा अगोदर आली होती आणि आता किती मोठा गॅप भरतीत झालेला आहे. त्यामुळे जर वेटिंग लिस्ट लागलेली असेल तर वेटिंगवरचे जे मुलं आहेत ते जर ज्यांची निवड झाली ते जर त्या ठिकाणी उपस्थित राहिले नाही तर त्यांना त्या भरतीमध्ये संधी मिळू शकते. त्यामुळे वेटिंग लिस्ट लागणं सुद्धा गरजेचं आहे. आणि इतर भरत्यांचे निकाल तर आपल्याला माहितीच आहे की येण्याच्या स्थितीतच आहे. तर पहा एकंदरीतच आता तुमची काय काय डॉक्युमेंट, तुमची तात्पुरती निवड यादी प्रसिद्ध होणार आहे, त्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल, त्यानंतर तुमची अंतिम यादी प्रसिद्ध होणार आहे. तर ह्या तीन ज्या स्टेप्स आहेत त्या आणखी तुमच्या बाकी आहेत. फक्त आता सध्या गुणवत्ता यादीच प्रसिद्ध झालेली आहे. तर पहा मित्रो, यामध्ये वेळ लागण्याचं कारण एक हेही असू शकते की गट ड ची ऑल पोस्ट जी आहे ती जिल्हा निहाय यादी लागणार आहे. तर त्या जिल्ह्यामध्ये त्या कॅटेगरीच्या समांतर आरक्षणाच्या एकूण जागा किती आहेत, त्यानंतर वेटिंग लिस्ट कशी लावायची, तर यामुळेच थोडी जास्त जी लांब आहे प्रक्रिया त्याचा वेळ त्यामुळेच लागण्याची शक्यता आपण या ठिकाणी वर्तवू शकतो. कारण की आपल्याला माहितीच आहे की जिल्हावाईज लागणार आहे तर त्यामध्ये वेळ लागण्याची दाट शक्यता आहे. काही जण म्हणताय की सॉर्ट करून का नाही लावल्या जात, तर पहा मित्रो, सॉर्ट करून भले असेंडिंग डिसेंडिंग ऑर्डरमध्ये तुम्ही आणू शकता, कॅटेगरी वाईज कोण टॉपर आहे, कोण खाली आहे, कोणाला किती मार्क आहे हे तुम्ही सॉर्टने ठरवू शकता. पण कोणत्या जिल्ह्यात कोणाचं नाव येईल हे तर तुम्हाला त्या ठिकाणी मॅन्युअलीच टाईप करणं गरजेचं आहे, कारण की व्हॅकन्सी आणि त्या पूर्ण ज्या कॅटेगरी वाईज जागा आहे ते संपूर्ण माहिती घेऊन त्या ठिकाणी निवड यादी जी आहे किंवा तात्पुरती निवड यादी, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे जे होणार आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं सुद्धा वेळापत्रक जे आहे ते त्यांना प्रसिद्ध करावं लागणार आहे तात्पुरती निवड यादी आल्यानंतर लगेचच. तर त्यामुळे यामध्ये वेळ लागण्याची शक्यता आपण वर्तवू शकतो. तर पहा लवकरच तुमची तात्पुरती निवड यादी प्रसिद्ध होईल, त्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि मग तुमची अंतिम निवड यादी लागणार आहे. तर एकंदरीतच हे आपण प्रक्रिया जी आहे ती पुन्हा सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. संपूर्ण जाहिराती जे जे नमूद आहे त्यावरूनच आपण हे माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणखी तुमच्या काही कमेंट्स किंवा डाऊट्स असतील तर तुम्ही ते कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.